MAREGAON WARTA न्यूज चॅनल, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. मारेगाव
उपजिल्हा रुग्णालय पांढरकवडा येथे परिचारिका दिन साजरा. पांढरकवडा आद्य परिचारिका फ्लॉरेन्स नायटिंगेल यांचा जन्मदिवस बारा मे रोजी जागतिक परिचारिका दिन म्हणून साजरा केला जातो. याच पार्श्वभूमीवर पांढरकवड्यातील शासकीय उपजिल्हा रुग्णालयात हा दिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. वैद्यकीय अधीक्षिका डॉक्टर वैशाली सातुरवार यांच्या मुख्य उपस्थितीत आद्य परिचारिका फ्लॉरेन्स नायटिंगेल यांच्या प्रतिमेला माल्यार्पण करण्यात आले. यावेळी वैद्यकीय अधिकारी डॉक्टर प्रतिभा तोडासे, डॉक्टर राठोड यांनी नायटिंगेल यांच्या जीवनकार्यावर प्रकाश टाकला. याप्रसंगी अधिपरिचारिका नंदा मंडलवार, ममता गांगवे, अर्चना तोडेकर, अर्चना ठाकरे, अर्चना आंबेकर, पार्वती मेश्राम, प्राची वेंदारे, अर्चना नेवार, पडवी धुळसे, प्राप्ती काळे, अश्विनी नक्षणे, अश्विनी वैद्य, धनेका झामरे, संजीवनी वंजारे, सुनंदा बेहरे, सविता मेश्राम, वैष्णवी बावणे, प्रतीक्षा सरदार, शारदा चांदेकर, सुरेक्षा जटाळे आदींसह समस्त परिचारिकागण व रुग्णालयातील अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते. MAREGAON WARTA, वाजिद कुरेशी, पांढरकवडा, यवतमाळ.